दक्षिण कोरियामध्ये आज झालेल्या भीषण विमान अपघातात 179 जणांचा मृत्यू झाला आहे. muan आंतरराष्ट्रीय विमानतळावर लँडिंग करताना विमान crash झाले आणि ही भीषण दुर्घटना घडली. 175 प्रवासी आणि 6 क्रू मेंबर्सना घेऊन bangkok हून आलेले हे विमान jejuairचे होते. सकाळी 9च्या सुमारास लँडिंग करत असताना हा अपघात झाला. सदर घटनेनं जगभरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. विमान धावपट्टीवरून घसरताना त्यात भीषण आग लागल्याचे दिसत आहे. स्थानिक मीडियाच्या रिपोर्टनुसार विमानाला पक्ष्यांच्या थव्याने धडक दिल्यामुळे त्याचे लँडिंग गिअर खराब झाले. लँडिंग गिअर निकामी झाल्यानंतर पायलटने थेट विमान उतरवण्याचा निर्णय घेतला. इमर्जन्सी लँडिंग दरम्यान विमानाचा वेग कमी करता आला नाही आणि विमान धावपट्टीच्या शेवटच्या टोकाला असलेल्या बाउंड्री वॉलला धडकले. विमान धडकताच त्याचा मोठा स्फोट झाला आणि सर्वत्र आग पसरली. हा अपघात इतका भीषण होता की प्रवाशांना जीव वाचवण्यासाठी काहीच करता आले नाही. 179 प्रवाशांचा मृत्यू झाला तर 2 प्रवाशांना वाचवण्यात यश आले आहे.